नमस्कार मित्रांनो, तर आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे येवला मार्केट भाव आणि आज मी येवला बाजारात कांदा भाव घेऊन आलोय. या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय आपण आजचे भाव, त्यामागील कारण आणि पुढील ट्रेड पाहणार आहेत.
दोन रुपये, तीन रुपये, सातशे चार रुपये, पाच रुपये, हा सातशे पंधरा रुपये, सोळा, आठ सोळा रुपये, सातशे सत्तर रुपये, अठरा रुपये, सातशे एकोणावीस रुपये, सातशे वीस रुपये, सातशे एक डबल बावीस रुपये, सातशे वीस, सात पंचवीस रुपये, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, सात एकोणतीस, तीस रुपये, सात एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस, छत्तीस रुपये, चाळीस रुपये, सात एक चार रुपये, सातशे बेचाळीस, त्रेचाळीस रुपये, चौचार, सात पंचावन्न रुपये, शेहेचाळीस, पन्नास रुपये, एकावन्न, सात पंचावन्न रुपये, छप्पन, सातशे
आज येवला कांदा बाजारात सरासरी दर हजार प्रति क्विंटल आहे, जिथे किमान दर दोनशे सव्वीस प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर तेराशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल या प्रमाणात आहे. या प्रकारे विक्रेते आणि खरीददार यामध्ये फरक असू शकतो. याचे कारण म्हणजे पुरवठा, मागणी, हवामान, वाहतूक खर्च आणि किंवा वाहतूक खर्च वाढला असेल तर दर वरती जाऊ शकतो किंवा खाली येऊ शकतो. काका कुठले तुम्ही? नगरसूल. काय म्हणणं आहे तुमचा, काय भाव गेला पाहिजे कांदा? तुमची काय इच्छा आहे का, तुमचा कांदा काय भाव गेला पाहिजे? हजार बाराशे.
सव्वा सातशे रुपये, सव्वीस रुपये, सातशे साडेसातशे रुपये, एकावन्न रुपये, सात बावन्न रुपये, सात त्रेपन्न, दोन ठीक चोपन्न रुपये, पंचावन्न, सात छप्पन, सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, सात एकोणसाठ, साठ रुपये, सात एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, सात चौसष्ट, सात पासष्ट रुपये, सातशे पासष्ट करा का, सात पासष्ट रुपये चल में आठशे आठ, आठशे एक रुपये डबल, आठशे दोन रुपये, आठ पंचवीस, आठ चाळीस रुपये, सत्तावीस, आठ एकशे रुपये, चाळीस, आठ एक चार रुपये, साडे आठ एक रुपये, आठ बारा त्रेपन्न रुपये, आठ साठ एकशे रुपये, सात आठ सत्तर रुपये, एक आठ पंच्याहत्तर, शहात्तर आठ सत्तर, आठ आठ ऐंशी रुपये, एक हजार पंच्याऐंशी, शहाऐंशी, आठशे शहाऐंशी, आठशे ऐंशी रुपये चल में सातशे पंचवीस रुपये, सातशे पन्नास रुपये, सातशे एकावन्न बावन्न रुपये, त्रेपन्न, सातशे चोपन्न रुपये, पंचावन्न, सातशे साठ रुपये, एकसष्ट, सात पाच रुपये, सातशे सदुसष्ट, अडुसष्ट, सात पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, सात ऐंशी रुपये, एक सात पंच्याऐंशी, शहाऐंशी, सातशे सत्याऐंशी, दोन ठीक अठ्ठ्याऐंशी रुपये, सात एकोणनव्वद, सात नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, सातशे त्र्याण्णव, हा सातशे त्र्याण्णव, सातशे त्र्याण्णव आजी.
तुम्ही कुठले?
आम्ही आडगाव.
आडगाव. तर तुमची काय मागणी, कांदा काय भाव घ्यायला पाहिजे?
कांदा तर तसा दोन हजार रुपये ऐकला तरच तर त्याचं काहीतरी उरत आम्हाला, या या भावात आम्हाला तर, खर्च सुद्धा सुटाना.
हां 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 आणि आता काय भाव चालू आहे कांदा मार्केटला?
हा कांदा विकायला पाहिजे नऊशे दहा हजार रुपये.
नऊशे दहा हजार रुपये.
नऊशे दहा हजार रुपये कांदा जर विकला तर आमचे जर एकरी जर आमचा लाख रुपये खर्च झाला तर पन्नास हजार रुपये सुद्धा होणार नाही. पन्नास हजार रुपये घरातून जाणार आहे. कांदा हा दोन हजार रुपये गेला तर काही दोन रुपये शेतकऱ्याला भेटतील, नाही तर एक रुपये सुद्धा भेटणार नाही.
मी असा अंदाज लावतो की पुढील काही दिवसात दर प्लस पाच ते दहा मध्ये हलू शकतात, पण मोठा बदल होण्यासाठी हवामान किंवा सरकारची धोरणे बदलणे आवश्यक आहे. मित्रांनो, हा होता आजचा येवला कांदा बाजार भाव. तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.